लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
वलांडीसह परिसरातील पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तात दहावी बोर्ड परीक्षा सुरळीत चालू. राज्य शासनाच्या आदेशाने सीसीटीव्हीच्या निगराणीत दहावी बोर्ड परीक्षा. बातमी आहे देवणी येथून. लातूरच्या देवणी तालुक्यात वलांडी येथे परिसरातील दहावीच्या बोर्ड परीक्षा दिनांक 21 फेब्रुवारी 2025 पासून चालू झाल्या असून आज दिनांक 21 रोजी दहावी बोर्ड परीक्षेचा पहिला पेपर मराठी या मातृभाषेचा असल्याने देवणी तहसीलचे तहसीलदार सोमनाथ वाडकर आणि देवणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिकराव डोके या दोन प्रशासनाच्या चोख बंदोबस्तात दहावी बोर्ड परीक्षा सुरळीत चालू झाली आहे. यात वलांडी येथे श्री व्यंकटेश विद्यालय या परीक्षा केंद्रावर 7 शाळेतील विद्यार्थी परीक्षा देत असून या केंद्रावर एकूण 293 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. त्यात श्री व्यंकटेश विद्यालय वलांडी, बालाजी विद्यालय वलांडी, छत्रपती शिवाजी विद्यालय बोंबळी, राष्ट्रीय विद्यालय टाकळी, भोगेश्वर विद्यालय तळेगाव, भोगेश्वर विद्यालय दवनही परग्गा, विमलताई विद्यालय दवनही परग्गा इत्यादी शाळेतील विद्यार्थी या परीक्षा केंद्रावर परीक्षा देत आहेत. या केंद्राचे केंद्रप्रमुख म्हणून RS Dhade हे काम पाहत आहेत, तर बैठे पथक म्हणून RB Alapure, SB Mirajgave, DH Karmale हे बैठे पथक म्हणून काम पाहत होते. तर धनेगाव येथील महादेव विद्यालयाच्या केंद्रावर मुख्याध्यापक रामलिंग मुळे यांनी शासनाने आखून दिलेल्या नियोजनबद्ध परीक्षा केंद्र केले आहे. त्यात 200 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. त्यात महादेव विद्यालय धनेगाव, नागाबुवा विद्यालय हेळंब, सौ मीरा माध्यमिक विद्यालय जवळगा इत्यादी शाळेतील विद्यार्थी या परीक्षा केंद्रावर परीक्षा देत आहेत. तर दिव्यांग म्हणून या केंद्रावर एक मुलगी भोसले वैष्णवी ही परीक्षा देत आहे. या दिव्यांग विद्यार्थिनीला या केंद्रात शासनाने दिलेल्या सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. तर बैठे पथक म्हणून या केंद्रावर मंडळाधिकारी संगीता ठगे, तलाठी DM Bhandare यांनी काम पाहिले आहे. तर कौठाळ येथे शिवाजी माध्यमिक विद्यालय या केंद्रावर केंद्रचालक म्हणून HV Chamle हे काम पाहत असून या केंद्रावर एकूण 177 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. त्यात शिवाजी माध्यमिक विद्यालय कौठाळा, जिल्हा परिषद प्रशाला जवळगा, विवेकानंद विद्यालय चौनही परग्गा, नरसिंह विद्यालय गुरदाळ, दासगीर विद्यालय शंभू उमरगा इत्यादी शाळेतील विद्यार्थी परीक्षा देत असून या केंद्रावर दिव्यांग 2 मुली परीक्षा देत असून त्या मुलींना लेखनिकाची गरज नसल्याने केंद्रप्रमुखांनी सांगितले. तर या केंद्रावर बैठे पथक म्हणून GN Gopinwad, कृषी विस्तार अधिकारी लक्ष्मण कांबळे, तलाठी सजा देवणी, SH Durgkar anganwadi पर्यवेक्षक इत्यादी काम पाहत होते. सदर सर्व केंद्रावर महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांनी चोख बंदोबस्त ठेवल्याने कुठलाही गैरवर्तणुकीचा प्रकार घडत नसल्याचे निदर्शनास आले आणि या केंद्रावर सुरळीत परीक्षा चालू आहेत. रिपब्लिकन वार्तासाठी लातूर जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन.